नमस्कार, मी Suvarna deshmukh आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे सफेद वाटाण्याची उसळ. त्यासाठी मी सफेद Vatane भिजवून ठेवले होते. आता मी याच्यामध्ये एक वाटण बनवलं आहे, कांदा, टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर. हे आपल्याला झटकन बनवायचे आहे म्हणून मी एकच वाटणामध्ये तुम्हाला ही उसळ बनवून दाखवणार आहे. मी ते कुकर ठेवलं आहे. कुकर गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं का ह्याच्यामध्ये आपल्याला राई टाकायची आहेत. राई झाल्यानंतर फोडणीसाठी कढीपत्ता. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया वाटण. जे आपण वाटण बनवलं होतं, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि मिरची, चांगलंच परतून घेऊ. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहेत सगळे मसाले, जसं चवीनुसार मीठ, हळद, घरचा मसाला, Kashmiri chili powder, Garam Masala. सर्व मसाले ॲड केल्यानंतर चांगलंच मिक्स करून घ्यायचं. आता ॲड करायचं आहे आपल्याला सुहानाचा मिसळ मसाला. चांगलंच परतून घेऊ. वाटण परतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपल्याला ते Vatane आणि थोडंसं पाणी घालायचं आहे. मिसळ बनवण्यासाठी आपल्याला हवं तेवढं पाणी ह्याच्यामध्ये घालू शकता. वरती तरी येण्यासाठी मी ह्याच्यामध्ये टाकते साखर. कुकर बंद करून आता आपल्याला याला कमीत कमी 6 ते 7 शिट्टी घ्यायची. शिट्टी झाल्यानंतर गॅस बंद करून कुकरची हवा काढली तर बघा आपलं Vatane तर चांगले शिजले, पण ह्याच्यामध्ये आपला पाणी कमी झाला आहे, म्हणून मी पुन्हा गॅस चालू करते, वरून थोडंसं पाणी घालते आणि एक चांगलीच अशी उकळी घेते. आता बघा आपली मस्त अशी उसळ रेडी आहे. आपण वरून कोथिंबीर घालूया. मस्त अशी मिसळ रेडी झालेली आहे. एकाच वाटणामध्ये आपण झटकन अशी मिसळ बनवली आहे. जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.